कोकणात अनेक पारंपरिक सण उत्सव साजरे केले जातात, पण आपल्या पशुधनाच्या रक्षणासाठी दिवाळीमध्ये साजरा होणारा वाघबारस हा अनोखा आणि काही ठिकाणी पारंपरिक पद्धतीने साजरा होणारा सण मुक्या प्राण्यांविषयीचं ममत्व आणि त्यांच्या जीविताच्या रक्षणाची काळजी वाहणारा म्हणून अनोखं स्थान मिळवून आहे. गुहागर तालुक्यातील तळवली गावात आजही हा सण मोठ्या उत्साहानं साजरा होताना दिसून येतो. कार्तिक एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वितीयेला तळवली गावातील काही वाड्या एकत्र येऊन हा सण साजरा करतात. विशेषतः प्रत्येक वाडी स्तरावर तर काही ठिकाणी 2 ते 3 वाड्या एकत्र येऊन हा सण साजरा करतात. भात कापणी पूर्ण झाल्यावर पाळीव प्राणी मोकाट सोडले जातात. ही गुरं जंगल भागात जातात. वाघ बिबट्यांपासून प्रसंगी त्यांच्या जीविताला धोका निर्माण होतो. हे टाळण्यासाठी वाघ बारस हा सण साजरा केला जातो, अशी माहिती वयोवृद्धांकडून दिली जाते. या दिवशी वाडी वस्त्यांवरून तांदूळ आणि पैसे गोळा केले जातात. यातून जंगलातील एका ठरलेल्या विशिष्ट ठिकाणी एकत्रितरित्या जेवण बनवलं जातं. 2 उपवासधारकांना रंगरंगोटी करून त्यांची पूजा केली जाते. वाघ वाघिणी समजून त्यांना त्यानंतर ठरलेल्या अंतरापर्यंत पिटाळण्यात येतं. तसंच यावेळी जवळील नदी नाल्यात खेकडे मासे पकडून शिजवण्यात येतात आणि जेवणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होतो. जंगलामध्ये जेवणाचा हा कार्यक्रम करण्यासाठी अनेक जण मोठ्या उत्स्फूर्तपणे यात सहभागी होतात. त्यावेळी जणू वनभोजनाचा आनंद लुटताना प्रत्येक जण दिसून येतो. हा सण दरवर्षी विविध ठिकाणी प्रथा परंपरेनुसार तितकाच उत्साहाने साजरा केला जातो. असं केल्याने वाघ शांत होतो आणि गुरांना त्याचा त्रास होत नाही, त्याचं रक्षण होतं, अशी ग्रामस्थांची धारणा आहे. यावर्षी देखील तळवलीतील विविध वाड्यांमधून हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तळवली परिसरातील आगरवाडी, भेळेवाडी, डावलवाडी या वाड्यांमधील अबालवृद्ध मोठ्या हौसेनं या कार्यक्रमात सहभागी झाले होते. प्रहार डिजिटलसाठी आशिष कारेकर, गुहागर.